उपस्थित माझ्या तमाम प्रेक्षकांना शाही राज्य निगमचा दुसऱ्या फेरीचा मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा आयोजक किती मिनिट आहे तो अरे वाज मी करतो की शाप कसा ताबा ऐका आणि म्हणून त्या ठिकाणी बुवांचा डायलॉग पैसा आलं आहे ना पहिला पैसा आलं ते पहिला पैसे घेतो बक्षीस वाचतो आणि बुव बोवा आज तू लावतो बरोबर बा दाता दाता कसा तो ऐका आणि म्हणून चंद्रकांत श्रीपद दादा एक आहेत दादांच्या माध्यमातून खास मागाशी मी कायद्यासाठी दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आले माजरा करतो संदीप चंद्रकांत सावंत आंबा देवरू दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आले मानाचा मुजरा करतो माझे बंधू आणि आजच्या आयोजनातील एक भाग प्रशांतदा पाडावे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय त्यांची फरमाइश आहे विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले त्याचप्रमाणे विप्लव जाधव माझ्या शेजारच्या गावाचे सुपुत्र आहेत ऐनवरे आणि त्यांचा आज खास करून वाढदिवस आहे सन्मानिय तुरेवाले शाहीर जितेश दादा गुरव यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि तुम्हाला तुमच्या उद्या कार्यक्रमासाठी खास करून आज ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देतो त्याचप्रमाणे माझे बंधू दादा शिरकर एक गोड गाळ्याचे उपस्थित आहेत महाराज आता खरलव ना नक्की आहे ना नाही तर फक्त बुवांच्याच बाजून लढू नका हा पैसा आला गोवानी आज बारी म्हणजे मला वाटलं होतं भागाला भाग आहे ना भागाला भाग गोवा देतील पण आज आज सांगून गेलय म्हणतात निकाम बोवा जशी ये तशी वारी करा कारण त्याला माहितीये दुसरी वारी त्यांचीच आहे शक्तीवायला काय परत वारी कराय भेटत नाही म्हणून आपली वडाचे साला वांग्याला लावून जातात पण झालंय कस झालंय कस बडी बडी बाते काय ना बडी बडी बाते आणि ढोंगा खायला ते लांब म्हणून म्हणून सांगतो अगदी बरंच काय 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 ते मला बोलायचा आज प्रयत्न करत होत पण तेवढा तोंडाला काला पण लावत होतं पण वा मी काय मागाशी म्हणाल मी मागाशी काय म्हंटल रेकॉर्डिंग आहे सतराशे शहाण्णव समोर कॅमेरे आहेत बघा मित्रांनो काय म्हणतो मी काय मागाशी बोललो की शाहिरांचा कार्यक्रम ज्या ज्या वेळेस माझ्यासोबत होतो त्या त्यावेळेस ते गण एवढे भारी गातात की त्यांचे गण प्रसिद्ध होतात बरोबर आहे ना आता जो माकड तोंडाचा आहे त्याला कोण पण कालाच म्हणत पण मी असं म्हटलं नाही की मी पांढऱ्या पायाचा आहे म्हणून दादा जर असा बोललो असेल तर आजच्या बारीचा बिडा इथं ठेवून जाईल बोबा बघा काय का बोलतोय मी पांढऱ्या पायाचा बोललोच नाही यांच्या कानात हुंदीर मुतला मोरच्या पहिलं बाकीचं बाजूचा मुतायचं आता हुंदीर मुतला मोच्या कानात कारण मी पांढऱ्या पायाचा असा शब्द बोललोच नाही था था था। मी फक्त काय बोललो की बुवांची गण माझ्यासोबत एवढे फेमस होतात कारण माझा बायगुण त्याच्यासाठी चांगला आहे मी पांढऱ्या पायाचा बोललो आणि मला खरं सांगा मित्रांनो काय काय जर लहान मुलांच्या मनात जर बोवा तुमचे गण बसलेत मी तुमचं कौतुक करतोय मी नाही करतोय ना तुमचं कौतुक मला खरं सांगा खरं सांगा जर खरं असेल तर खरं सांगा तुम्हाला राजेश बुवाचा आवाज आवडतो का नाही हे आपला तो बाबू आणि लोकांचा कारता नको काय खरं तर खरं सांगा अरे ज्याला कालाचा आणि सुराचा पता नाही तो बुवा म्हणतो साडेसात तुझ्या आयुष्यात ते साडेसात आहे राजेश बुवा किंचनेश्वर म्हणतात बुवा तुम्हाला हा जुळू विनंती आहे मी तुम्हाला सांगितले परवाच्या कार्यक्रमात नवरा बायकोचं भांडण आहे बायको जर वावगी असल तर नवऱ्याने कुठेतरी कमीपणा घ्यायला लागतो सांगितलंय सौंदर्य मधला राजेश परत मला व्हायला भोवा भाग पाडू नका आता खरं सांगतो हे माझ्यासोबत बाऱ्या करायच्या पण बंद होती गेल्या वर्षी ठरला होता त्यांचा पण कुठेतरी घोडा आणला म्हणून असू द्या हळू हलू घेतो बोवा साडेसात नाही तुमच्या आयुष्यातली साडेसाती राजेशी आहे कारण यंदा तुमच्या पाचवीला मीच मिल आहे फक्त लक्षात ठेवा म्हणून पहिला विषय पहिला विषय काय जास्त बोलाय जाऊ नको जास्त बोलाय नको म्हणून म्हणतो अरे शहजादीन बाई तुमचा देवी या माझ्या पोरांना बाहु द्या ओ लांबरेनो ओ लांबरेनो सशाची पाठ असते कशी माऊ लांबर लांबरेनो सश्याची पाठ असते कशी माऊ आणि जंगला बोले सात आठ नऊ देतो तुम्हाला थांबा हॅलो ऐका अरे शहजारी बाई तुमचा टीव्ही या माझ्या पोरांना पाहू द्या बोऱ्या नाव आरक्षण नाही म्हणतात माझ्या माझ्या बापूला तू मधी घ्या हैना गोट्या कुठं तो आय म्हणून म्हणताय का आता केलं पाप होईन माप विषय कसा आहे एका एका शापान नारद मुळे त्या वाल्याचा वाल झाला झाला सुशांत आहे ना बरोबर आहे म्हणून सांगतो यांच्या भागाला भाग यांना जमला पण नाही भागाला भाग यांना भागाला भाग माझ्या जमला नाही माझ्या घबिंग जम दिलं मला प्रश्न विचारतात त्यांना कठीण जम दिल्यामुळे सर्वांनी केले बोल येऊन आज तुम्हाला सांगतो तुम्ही आज भागाला भाग नाही आणि घेत भेद म्हणतात बो भेद भेद तुम्हाला छेद मारतोय बघा कुठं कुठं म्हणे म्हणतोय नारदाचा विषय का करू नारदानं ना वाल्या कोणाला उपदेश दिला म्हणून वाल्याचा वाल कसा झाला मोबाईल का आणि केलेलं पाप होईल माप मग त्याची परीक्षा देशील काय असं नारद मुली सांगतात मला कोणाला अरे त्याची परीक्षा देशील काय मग माझ्या संगतीला येशील का नारद मुली मला म्हणतात तू एवढं बाप केलंस पण आज तुझ्या सहभागी व्हायला तुझी बायक बरोबर तुझ्या सोबत नाही म्हणून मिनट आहे अरे माझ्या सोबत ये शिलकाय गाड्या तू काय मिनट नारद मुनी माझ्या सोबत ये काय अरे गाड्या तू रोज माझ्या तोंडात घे काय माझ्या सोबत ये तू माझ्या तोंडात

पाचशे एक रुपयाच बहारदार पारितोषिक आलेलं आहे बघा मित्रांनो म्हणतात <refer> म्हणजे <refer> ह्यांची <refer> जी <refer> काय गाणी असतील जो काय कलगी तुला कळतो त्यातला अभ्यास जो काय हा तो फक्त आमचं लांबोरे भुवनच कळतो बाकीचं सगळं दूध खुल आहे मी का मागाशी म्हटलं माहितीये आतापासून बॅगा बिगा का भरल्या ते तुमच्या नाही घालायचं तुम्ही फक्त पैसा जेव्हा एखादा बाप किंवा आपली आई जेव्हा सासरी पाठवतो ना तेव्हा तिची माहेर येताना मी कोण वाट बघत नाही एवढा हा माझा कोकण करता गणपती पती बाप्पाची वाट बघत असतो हे बाई तुमच्या फडकेला तुम्ही फक्त दोडका आणि बॉडकाच करतो असा बुवा आणि म्हणून बघा दुसरा मुद्दा आता बुवच्या गवडीची बुवा कटिंग आणली पण येत नाही येत नाही बुवा तेवढा वेळ आहे महत्वाचा मत राहून गेला नको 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 प्रश्न उत्तराचा आज ते काही माझा प्रश्न पण महत्वाचा विषय आज मला माहिती बोलायला कमी भेटू द्या कारण ते सांगून गेले हवी तशी म्हणतात करा विषय प्रश्नाचा आणि ते बघाशी काय म्हणाले मित्रांनो आजच्या या कार्यक्रमाला जाणकार मंडळी तिकडे या ठिकाणी बसले डावा दादा खास करून तुमचं पण लक्ष असू द्या ते काय म्हणाले की तुमच्या जर हिंमत असेल म्हणतात तर माझ्या गेल्या वर्षीच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन या माकड माझी लाज निकष आहे हे बुवा हे निकष शेठ नामोरी सर हे गेल्या वर्षापर्यंत सांगतात असा असा माझा प्रश्न आहे आणि माझ्या ग्रंथाचं नाव आहे तेव्हा दिकांचा स्वयंवर बरोबर आहे ना बुवा आज तुमचा विषय कुठल्याही शाहिर्याने न फोडता तुम्ही तुमचा विषय बदलला तुमच्या मनानं देवाचं चॅलेंज आहे तुम्ही एवढा नाकाला शिप लावता वाय नाही देवाधिकांचा स्वयंवर ग्रंथाचं नाव बुवा कुठला शाहीर सांगत नाही पण तुम्ही सांगता बाय पण आज तुम्हाला माझा चॅलेंज आहे बुवा तुमचा ग्रंथ तुम्ही घेऊन या आणि त्या प्रश्नाचं उत्तर आज बुवा तुम्हीच देऊन टाका चला तुम्ही भुषार क्या ना नाही ना बडी बडी बाकी ढोंगण खायला ते तुमचा ग्रंथ घेऊन या देवाधिकांचा स्वयंवर आणि त्याचं उत्तर तुमचं तुम्ही देऊन टाका आणि मग विषय बातला ह्या चोरा सारख्या बुवा पलवाडा नाही काढायचे राजेश बुवा बुवा आडग्या गुरुचा बाडगा शाला नाही माझ्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या बारी देऊन द्या विषय तर बरोबर असेल बुवा आता समाजाचा साक्षीर तुमचा सत्कार करेल आणि विषय बोलत जात आहे का की शेतीमध्ये काम करताना तर सर्वांनी शांतता राखा का। शेतीमध्ये काम करताना कमरेला आगडी कोयती बांधून तू नांगर धर म्हणजे तुला तुझ्या नांगराच्या तुला तुझ्या नांगराच्या बैलांना आणि शेतात काम करणाऱ्या माणसांना वाईट शेतीचा त्रास होणार नाही असं वर्धन कोणी कोणाला दिलं शाहीर विषय का माझ्या वाचनातून जो विषय केलाय तो तुमच्या समोर सांगण्याचा सा प्रयत्न करतोय आणि म्हणून तुमच्या घराण्याची खासियत आहे की जर एखाद्या शाहिराचा विषय बरोबर असेल तर तुमचा घराणं मान्य करता येईल दोन मिनिटांना थोडी अजून दोन तीन मिनिटं वाढवून द्या थोडीशी आणि पाच मिनिटं जास्त घेतले नाही हा मग म्हणून त्यांची पाच मिनिटं त्यांच्यात मी कटअप करून मला फक्त पाच मिनिटं ऐका विषय माझा विषय डिस्टप करू नका ऐका हे वरदान जे आहे मित्रांनो हे वरदान शाहिरांचा विषय काय की वरदान कोणी कोणाला दिलं तर बुवा ते वरदान त्या धर्मी मातेनं त्या बळी राजाला दिलं ते वरदान असं होतं की जेव्हा बैराजा नांगर हाती घेत असतो नांगर हाती घेतो आकडी कोयती बांधतो आणि शुद्ध शुद्ध मानाने त्या मातीमध्ये राहू लागतो तेव्हा धर्मी माता त्याला असं म्हणते की बाळा तुझ्या श्रमात पवित्रता आहे तू मातीत घाम टाकतोस म्हणूनच अन्न टिकत म्हणून तुला माझा असं वर्तन आहे की ज्या दिवशी तू कमरेला आकडी आणि कोयती बांधशील हातात नांगर धरशील त्या दिवशी तुझ्यावर तुझ्या बैलांवर तुझ्या त्या मजुरावर कोणत्याही वाईट शक्तीचा म्हणजे कोणत्याही वाईट ग्रहांचा जे शनी राहू आणि केतू आहेत त्यांचा प्रभाव तुझ्यावरती पडणार नाही हे बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या वाचनातून बोवा, बोवा गेलंय जर खरं असेल तर प्रामाणिकपणा या ठिकाणी मान्य करा दुसरा विषय आता ऐका दुसरा विषय तो दुसरा विषय ऐका हा बघा बघाशी म्हटलं ना आय औलात म्हणतात रांडची विशेष असं लागतात त्यांचं म्हणून ऐका काय म्हणतो बघा विषय गौरव आणि पांडवांचं युद्ध होतं नाही मित्रांनो गौरवांचं आणि पांडवांचं युद्ध होतं गौरव डावा लावता तुम्हाला द्रौपदीला विषय कसा आणला बघा अर तू मारून मी शेवर हा शक्य बरोबर आहे ना दाडीत पण घात आणि निश्चित पण राहतात जल ठेकणा कुठला कुठं शिरतील पता लागायचं नाही म्हणून म्हणत अर तू मारून मी शेवर

जाता जाता एक तुम्हाला शेवटचा सल्ला देऊन जातोय माझी संपुद वेळेचा आवडे हुआ जरी हा राजेश गोवाचं साडेसात सुरू असतील मी गेल्या वर्षी दादा गवली कुठं आहेत तर हात वरती करा निकरा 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 किरण दादा गौती कुठल्या अंगाला गेल्या वर्षी सौंद मध्ये या माझा कार्यक्रम झाला होता मी त्या दिवशी दादाला सांगितलं की तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध असं जग जाहीर करा आणि आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीला सांगतोय माझ्या नावाच्या पुढं कुणीही सप्तसुरांचा बादशाहवायचा नाही ही, बादशा ना ही। माझी सर्वांना हाल झोडून एक नम्र विनंती आहे मी गेल्या वर्षापासून सांगतोय है। जर ह्यांच्या पोटात दुखत असेल आणि मी काही एवढा मोठा नाहीच आहे मी फक्त मित्रांनो तुमच्या असे धूळ आहे त्याच्या माझ्या नावाच्या पुढं सप्तसुरांचा बादशाह कोणी लावायचं आजपासून सगळ्यांनी सांगतो आणि ज्याच्या कुणाच्या चॅनलला दिसत त्याच्या खाली मी मुद्दाम कमेंट करून ठेवून आधीच सांगतोय तुम्हाला सगळ्यांना माझ्या नावाच्या पुढं सप्तसुरा आग लावा पुढं माझ्या नावापुढं हुशा लावायचा नाही पुढे सांगतोय पण अभिमान एका गोष्टीचा वाटतोय बोआ हे मागशी बोललय अर्धा हिकडनं आणतोय आणि अर्धा तिकडनं आणतोय दहा शिष्य सागरीत केले आणि उद्या एका शिष्याची भार्य याच रंगमंचा अरे मेल्या नो तुम्ही उद्या लागलो ना एम एस सी ची परीक्षा पास झाल्यावर तुमचा वंश पुढं चारवायला पण तो शिल्लक ठेवला नाही हे जे ए बाबानो तुम्ही पण माझे चांगले मित्रात हे नुसत्या बुवाच्या सोपड्या किती वर्ष सांभाळणार तुम्ही वैशाला कार उभा त्यातना काहीतरी शिका बुवा तुमच्यासारखा एखादा कोणतरी शेला घडवा घुड घरण्याचं नाव राखायला नुसता आपलं मारतायत केला ती शाही संपून आणि चोपड्या आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी रात्र थोडी सोड बरम्या किंवा बारी या ठिकाणी संपवतोय तु दे तू आुटला पण कसा नाही पण गंध प्रेम प्रीति से पसर रे गंध प्रेम प्रीति से पसर रेसर तुझा साथी घसने मीसर रेसर रे तुझा साथी हसने

देखील तुमचा दुसरा फ्रीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो माझा रसिक राजे आपण वेळ वेळ काढून आजच्या कार्यक्रमा ठिकाणी हाऊसफुल केला के तुम्हाला देखील या ठिकाणी पुन्हा एकदा मनात समजा करतो आणि शाहिरांना देखील सांगतो बोवा राग नसावा लोभ असावा तुम्हाला देखील तुमच्या पुढच्या भावी वाटकांसाठी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो बोल सिकेंडमध्ये गजानन महाराज